नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आषाढ महिन्यामध्ये गोड कापण्या तर आपण करतच असतो, परंतु त्यापेक्षा वेगळ्या कापण्या आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय कुरकुरीत खुसखुशीत तिखट मिठाच्या ज्वारीच्या कापण्या. या कापण्या अजिबात तेलकट होत नाही आणि दीर्घकाळ टिकतात. चला तर पाहूयात नेहमीपेक्षा वेगळ्या अशा कुरकुरीत खुसखुशीत करायला सोप्या तिखट मिठाच्या ज्वारीच्या कापण्या. ज्वारीच्या कुरकुरीत खुसखुशीत तिखट मिठाच्या कापण्या करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका बोलमध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटीच्या निम्म तांदळाचं पीठ आणि एक चमचा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपल्या कापण्या अगदी संपेपर्यंत शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात आणि चणा डाळीच्या पिठामुळे खमंग होतात. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. याऐवजी तुम्ही तिखट लाल मिरची पावडर देखील घालू शकता. एक चमचा कसुरी मेथी देखील घालायची, यामुळे खूप छान अशी मेथीसारखी चव येते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. दोन मोठे चमचे किंवा मूठभर गावरान पांढरे तीळ घालायचे. सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले ना की यामध्ये आपल्याला पाव वाटी कडकडीत गरम केलेलं तेल घालायचं आहे. प्रथम ते चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करायचं आहे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कापण्या कुरकुरीत करायच्या नसतील, फक्त खुसखुशीतच करायच्या असतील ना, तर मात्र तुम्ही यामध्ये कडकडीत गरम तेल न घालता कोमट तेल घालायचं आहे किंवा मग कोमट साजूक तूप घातलं तर उत्तमच. आणि यामध्ये तांदळाचं पीठ घालायलाच हवं असं काही नाही. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही पाव वाटी रवा देखील घालू शकता. तांदळाचं पीठ आणि रवा यामुळे एवढंच होतं की संपेपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत आपल्या कापण्या कुरकुरीत राहतात, खुसखुशीत राहतात. हे पहा, पिठामध्ये तेल मिक्स करताना अशा पद्धतीनं दोन्ही हातांच्या साहाय्यानं चोळून चोळून मिक्स करत राहायचंय, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणापर्यंत तेल पोहोचतं आणि आपल्या कापण्या कुरकुरीत तर होतातच, शिवाय खुसखुशीतही होतात, लूज पडत नाही, मऊ पडत नाही. अर्धा चमचा ओवा अशा पद्धतीनं तळहातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे आपल्या कापण्या आणखीन स्वादिष्ट तर होतातच, शिवाय पाचकही. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. याशिवाय तुम्ही यामध्ये ठेचून घेतलेली काळी मिरी घातली ना तर कापण्या खाताना छान झणझणीत अशी चव येते. हे पहा, सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पिठाचा असा मुटका तयार होतो. असा जर मुटका तयार झाला ना तर समजायचं आपलं तेलाचं म्हणजे मोहनाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर मुटका नाहीच तयार झाला तर आणखीन चमचाभर तेल घालायचं, म्हणजे मुटका नक्की तयार होतो. आता यामध्ये हळूहळू पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे. लक्षात ठेवा, एकदम पाणी घालायचं नाही आहे, हळूहळू घालायचं आहे. पण ज्वारीच्या कापण्या करतो हे लक्षात ठेवायचं. जर ही कणिक पातळ झाली ना तर मग आपल्याला याची पोळी लाटता येणार नाही. याआधी सुद्धा आपण आषाढ विशेष गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या कशा करायच्या ते पाहिलं होतं. ती रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपली खूप घट्ट ना खूप सैल अशी सेमी टाईट कणिक मळून झालेली आहे. एवढी कणिक मळण्यासाठी मला दीड वाटी इतकं पाणी लागलंय. आता या कणकेला अशा पद्धतीनं थोडं तेल लावून घ्यायचंय. कणकेवर झाकण ठेवायचंय आणि ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी किमान पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायची आहे.
पंधरा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, पंधरा मिनिटांनंतर आपली कणिक अगदी व्यवस्थित मुरली आहे. आता अगदी दहा ते पंधरा सेकंद आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे आणि या कणकेचे आपल्याला चार भाग करायचे आहेत आणि या चार भागांचे आपल्याला चार प्लेन असे गोळे तयार करायचे आहेत. आता आपण प्रत्यक्ष कापण्या करायला सुरुवात करूया. हे पहा, कापण्या करण्यासाठी आपल्याला एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटावर गव्हाचं पीठ अशा पद्धतीनं भुरभुरून घ्यायचं आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे, तो पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याची गोल गरगरीत मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त ज्वारीचं पीठ असलं असतं तर आपली पोळी लाटलीच गेली नसती, मध्येच फसकली असती, परंतु आपण गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ देखील वापरले, त्यामुळे आपली पोळी लाटली जाते. तरीसुद्धा गव्हाच्या कणकेचं बाइंडिंग या पोळीला नाहीच आहे, म्हणून ही पोळी काय आपली सरसर सरसर लाटली जाणार नाहीये. म्हणून आपल्याला ही पोळी जरा हलक्या हातानंच लाटायची आहे. जर तुम्ही सरसर सरसर लाटायला गेलात ना तर ती मध्येच फसकेल. आणि पीठ लावताना मागे पुढे पाहायचं नाही, आवश्यकतेप्रमाणे पीठ लावायचे. पोळी उलट पालट करत करत हलक्या हातानं गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला कापण्या कुरकुरीत हव्या असतील तर पोळी अगदी पातळ लाटायची आहे आणि जर कापण्या खुसखुशीत हव्या असतील तर रेग्युलर कापणीप्रमाणे जाडसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली पोळपाटभर पातळ पोळी लाटून झालेली आहे. आता पोळी उलट करायची आहे आणि एका सुती कापडाच्या साहाय्यानं पोळीवरचं कोरडं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. आता एक फिरकीचा चमचा घ्यायचा आहे आणि या फिरकीच्या साहाय्यानं आपल्याला एक इंच आकाराचे या पोळीला उभे काप द्यायचे आहेत. आपण जी रेग्युलर गव्हाची गोड कापणी करतो ना, त्या कापण्या थोड्याशा मोठ्या असतात, त्याला आपण दीड इंच आकाराचे उभे काप दिले होते. पूर्ण पोळीला उभे काप दिल्यानंतर आता पोळपाट फिरून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक इंच आकाराचे उभे काप द्यायचे, म्हणजे पारंपरिक पद्धतीच्या आकाराची म्हणजेच काजू कतलीच्या आकाराची कापणी तयार होईल. हे पहा, आपल्या पोळीला उभे आडवे काप देऊन झालेत, आपल्या कापण्या तयार झाल्यात. आता आपण त्या एका ताटामध्ये सोडून घेऊया. पाहताय आपण शंकरपाळ्या कशा एकदम करून घेतो आणि एकदम तळतो, तसं इथं करायचं नाहीये. दोनच लाट्या लाटून घ्यायच्यात आणि कापण्या कट करून घ्यायच्यात आणि त्या तळून घ्यायच्यात. नंतर उरलेल्या दोन लाट्या लाटून घ्यायच्यात, कारण या ज्वारीच्या कापण्यात या एकमेकांना चिकटणार तर नाहीच, परंतु लूज पडतात आणि गोळा होतात, म्हणजे तळण्यासाठी घेताना त्यांचा आकार बिघडतो. हे पहा, कढईमध्ये एका बाजूला मंद आचेवर कापण्या तळण्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल बऱ्यापैकी गरम झाले. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची, एक एक कापणी कढईमध्ये सोडायची आहे. अशा प्रकारे एकदम झाऱ्यामध्ये भरून घेऊन देखील तुम्ही कापण्या तेलामध्ये सोडू शकता. कापण्या तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही. हे पहा, थोडीशी कढई हातानंच अशी हलवायची आहे. जेव्हा कापण्या अशा प्रकारे वर तरंगायला लागतील ना, तेव्हा झाराच्या साहाय्यानं या कापण्या आपल्याला हलवायला सुरुवात करायची आहे. रंग बदलेपर्यंत या कापण्या आपल्याला उलट सुलट करत करत एकसारख्या तळून घ्यायच्यात, परंतु आपल्याला या कापण्या खूप करपू द्यायच्या नाहीयेत, कारण आपण कापण्या काढून घेतल्यानंतर देखील यांचा रंग बदलणार आहे. तेव्हा हलकासा रंग बदलला ना की आपल्याला या कापण्या काढून घ्यायच्यात. तुम्ही कापण्या खूप वेळ तळत बसलात ना तर त्या काळ्या तर पडतीलच, शिवाय त्या कुरकुरीत न होता कुडकुडीत होतील.
ऐकलात ना आवाज? आपल्या कापण्या कशा मस्त तळल्या गेल्या. आणि हे पहा, कापण्या तुम्हाला जर खूप कुरकुरीत नको असतील ना तर आपण पहिली पोळी कशी पोळपटभर लाटली होती तशी आता पोळपटभर लाटायची नाही, थोडीशी जाडसरच लाटायची, म्हणजे आपल्या कापण्या खुसखुशीत होतील. घरातील लहान मुलांना, तरुणांना कुरकुरीत पदार्थ चालतात, परंतु ज्यांनी चाळीशी ओलांडली आहे, ज्यांना दातांचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे, अशांसाठी मात्र खुसखुशीतच कापण्या बऱ्या. फक्त इतकंच की ज्या जाड खुसखुशीत कापण्या आहेत ना त्या थोड्याशा ओलसर राहिल्यानं कमी टिकतात. मुळातच त्या इतक्या स्वादिष्ट असतात ना, दोन दिवसातच फस्त होतात, खराब व्हायला त्या टिकतच नाहीत. हे पहा, आपल्या सगळ्या कापण्या करून झालेल्या आहेत. एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. ऐकलात ना आवाज? झाल्यात ना कुरकुरीत? आणि हे पहा, मुठीमध्ये रगडल्यानंतर कसा चुरा होतोय पहा, म्हणजे खुसखुशीत सुद्धा झाल्यात. तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे नेहमीपेक्षा वेगळ्या अशा ज्वारीच्या तिखट मिठाच्या कापण्या एकदा तरी करून पहा व कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.